सूरज चव्हाणला काय भेटणार आहेत 25 लाख रुपये? मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये सर्व टास्कचा बाप असा एक नवीन टास्क घरामध्ये बिग बॉसने आणलेला आहे. काय पूर्ण कहाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओ लाईक, चॅनल लाईक, सबस्क्राईब करा. तर बघा, आजच्या एपिसोडमध्ये हा सीझनचा सगळ्यात खतरनाक टास्क बघायला भेटणार आहे. बिग बॉसने सगळ्याला एकत्रित बोलून हे लई मोठी इथं बातमी आणि की न्यूज दिली. यांना हे म्हणले, सगळ्यात पहिले हा सीझन कोणी पण जर जिंकला, या सीझनचा विजेत्याला 25 लाख रुपयाची रक्कम भेटणार आहे. हा मित्रांनो, या सीझनची रक्कम इथं बिग बॉसनं सगळ्यात पहिले रिव्हील केली. आणि मित्रांनो, बिग बॉसनं सगळ्याला ये म्हणले, हा सीझनचा सगळ्या टास्कचा बाप. हा मित्रांनो, या सीझनमध्ये जेवढे पण टास्क झालेत ना, त्यांचं पण बाप, यानी की त्यांच्याने खतरनाक टास्क महाचक्रव्यूह असं नावाचं घरामध्ये आपल्याला गार्डन एरियामध्ये बघायला भेटाले. आणि हे रक्कम कमवायला 25 लाख यानी की 25 लाख रक्कम कमवायला सगळ्या सदस्याला या टास्कमध्ये खतरनाक परफॉर्मन्स बघायला भेटणार आहे. आता आपल्याला हे तर नाही कळाले की हे टास्क कशाचा आहे, ते तर आजच्या एपिसोडमध्ये माहीत होईल. मात्र मित्रांनो, बिग बॉस हे म्हणाले की सगळ्या टास्कचा बाप आहे आणि यांना नाही का या महाचक्रव्यूहमध्ये आपलं 25 लाख रुपये टास्कमधून काढायचे. तुमचं काय म्हणणं, सूरज चव्हाण का हे 25 लाख रुपये इथून काढेल काय? सूरज चव्हाण Bigg Boss Marathi season 5 हे जिंकून हे 25 लाखची रक्कम आपल्या नावावर घेईल. मित्रांनो, ज्या प्रकारे सूरजला इथं वोटिंग भेटाली ना, असं वाटते की हे 25 लाख रुपये तर सूरज घरी नेणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे यांच्यावर मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. काय जर अपडेट आली तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला अपडेट देईल. यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.